जय जिजाऊ. खरं तर जन्मोत्सव आपण करायला पाहिजे सर्व ठिकाणी. 12 जानेवारी येत्या जे जन्मोत्सव होणार आहे जिजाऊचा, तर आम्ही फक्त एक गावापुरतं मर्यादित तर आता पूर्ण अर्धापूर तालुका, त्याच्या जवळपास 50 ते 55 गावांना मिळून सर्वांना एकत्रित करून हा जन्मोत्सव आम्ही साजरा करणार आहोत. त्या संदर्भात आज साधे एक साधारण बैठक झाली. जन्मोत्सवमध्ये कोणत्या पद्धतीने कोणत्या वक्त्यांना बोलवायचं आणि कार्यक्रम कधी आणि वेळ, ठिकाण याचा आज पूर्ण आमचा निर्णय झालेला आहे. सर्वांना प्रेरणा मिळण्यासाठी आम्ही काही पुरस्कार पण प्रदान करणार आहोत, जेणेकरून उत्कृष्ट महिला शेतकरी असेल किंवा उत्कृष्ट कोणी वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणार असेल, उत्कृष्ट शैक्षणिकमध्ये एंटरप्रिनर म्हणून, आपण उद्योजक म्हणून, असं जिजाऊ मातेच्या याच्यानुसार आम्ही पुरस्कार सर्वांना देणार आहे. सर्वात महत्त्वाचं या जिजाऊ जन्मोत्सव 2026चं मेन आकर्षण म्हणजे गुरुवर्य इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन आम्ही अनुसया गार्डन मंगल कार्यालय इथं 31 जानेवारी 2026ला सायंकाळी 6 वाजता आयोजित केलेलं आहे. त्यानिमित्तानं तालुक्यातील व इतर गावातीलही जवळपास अंदाजे 20,000च्या वरती लोकांचं नियोजन आम्ही इथं अनुसया गार्डनमध्ये नियोजित केलेलं आहे.